पुणे शहरातील वाढती लोकसंख्या आणि या वाढत्या लोकसंख्येमुळे वाढणारी शहरातील वाढती वाहतूक कोंडी, या वाहतूक कोंडीमुळे अनेकदा बरेच वाहन चालक नियमांचं उल्लंघन करतात आणि मग त्यांच्या गाड्यांवर पडतात मोठमोठ्या रकमांच्या पावत्या. मग आता या पडलेल्या पावत्या ज्या आहेत त्या बऱ्याच जणांकडून भरल्या जात नाही. यासाठी पुणे वाहतूक विभागाकडून लोक अदालतीचं आयोजन करण्यात आलं होतं. पुण्यातील येरवडा परिसरात असणारं जे ऑफिस आहे तिथे 10, 11 आणि 12 या 3 दिवसांसाठी हे लोक अदालतीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. मात्र दिवसाला 200 टोकन दिले जातात आणि हजारो नागरिक आपलं दंड कमी करण्यासाठी तिथे पोहोचत आहेत. मात्र त्यांची आता गैरसोय होताना पाहायला मिळते. सकाळी जे लवकर येतात त्यांपैकी 200 जणांना हे टोकन दिलं जात आहे. मात्र बाकीचे लोक जे आहेत ते तिथे येऊन थांबलेले असतात. मात्र त्यांचे जी पावत्या कमी करण्यासाठी जे कामासाठी येतात ते त्यांचं काम होताना दिसत नाहीये. पुणे चे जे ट्रॅफिक पोलीस आहेत त्यांनी आवाहन केलं होतं की या 3 दिवसांमध्ये इथे येऊन आपल्या गाडीवर किंवा आपल्या वाहनावर असणाऱ्या ज्या पावत्या आहेत तर त्या पावत्या भरण्यासाठी 50% सवलत दिली जाणार आहे. मात्र जेव्हा तिथे पुणे आणि पिंपरी चिंचवडमधले वाहन चालक पोहोचले तर त्यांना अनेक समस्यांना सामोरं जावं लागतंय, कारण हजारो जे वाहन चालक आहेत ते तिथे पोहोचतात, मात्र त्यांचं काम होत नाहीये, सर्व्हर डाऊन असेल, त्यासोबतच वेगवेगळी कारणं दिली जातात आणि त्यांचं काम कुठेतरी रखडलेलं पाहायला मिळतं. त्यामुळे हा जो उपक्रम राबवला जातो, हे जे आयोजन करण्यात आलं होतं त्याचा नेमका फायदा होतो का हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. पुण्याहून मोना यनपुरे, Civic Mirror.